जळगावमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पीए असल्याचं भासवून एका दाम्पत्याने अठरा लोकांची तब्बल पंचावन्न लाख रुपयांची फसवणूक केल्याचं उघडकीस आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हितेश रमेश संघवी आणि त्याची पत्नी अर्पिता संघवी यांनी सरकारी नोकरी, शासकीय कामाच्या निविदा आणि म्हाडाच्या घरांचा आमिष दाखवून अनेक लोकांना गंडा घातला. या दाम्पत्याने हर्षल बारी नावाच्या व्यक्तीला आपण उपमुख्यमंत्र्यांचे पीए असल्याचं सांगितलं. त्यांनी मंत्रालयात आपलं कार्यालय असल्याचं भासवून त्याला म्हाडाच्या फ्लॅटसाठी दहा लाख आणि रेल्वेतील नोकरीसाठी सात लाख रुपये घेतले. या फसवणुकीसाठी त्यांनी खोटी कागदपत्र आणि नियुक्तीपत्रही दाखवली. नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या काळात बारी यांनी या दाम्पत्याला तेरा लाख अडोतीस हजार रुपये दिले, पण फसवणूक लक्षात आल्यावर त्यांनी पोलिसांत तक्रार दाखल केली. शनीपेठ पोलिसांनी या दाम्पत्याविरुद्ध फसवणूक आणि इतर कलमांखाली गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.